विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 KV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. Mobile number 9422919740.
नायलॉन मांजाचे 132 गट्टू विक्री करणारा इसम पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 1ची दमदार कामगिरी. मकर संक्रांती सणाच्या निमित्ताने नाशिक शहर पोलीस यांना वरिष्ठांनी बेकायदेशीररित्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाईबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आडगाव येथे बाबुलाल नर्सरीच्या शेजारी हनुमान मंदिराजवळ मोकळ्या जागेत आडोशाला नाशिक येथे सापळा रचून शितापीने नायलॉन मांजा विक्रीसाठी आणणारा इसम सागर दीपक गुरव, राहणार ओम किराणा दुकानाजवळ, वाल्मिकनगर, वाघाडी, पंचवटी, नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 50,000 रुपये किमतीचे मोनो KTC कंपनीचे नायलॉन मांजा असलेले 50 गट्टू, त्याची किंमत रुपये 55,000, तसेच मोनोकाईट कंपनीचे नायलॉन मांजा असलेले 55 गट्टू यांची किंमत 27,000 रुपये, मोनोफिल्ड गोल्ड कंपनीचे नायलॉन मांजाचे 27 गट्टू असे एकूण 132 गट्टू असून त्याची किंमत रुपये 1,32,000 इतका मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्याच्याविरुद्ध अडगाव पोलीस ठाणे येथे पर्यावरण कायदा कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, नजीम पठाण, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, रामबर्डे, नितीन जगताप, अनुजा येवले यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.